ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
बॉसिंग बाबाच्या तालमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती अनेक वर्षापासून आपण तिथं बसवली होती आणि जे काही तरुण मुलं व्यायामासाठी येत असतात ते सकाळ संध्याकाळ त्या छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करून मग व्यायामाला सुरुवात करण्याचं काम करत असतात. परंतु आज दुपारी 2 वाजता सुमारास अचानक काही समाजकंठ आले आणि त्यांनी मला असं वाटतं का छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोंडाला काळं फासलं, काही मूर्तीची विटंबना केली आणि ती वाऱ्यासारखी बातमी राहुरी शहरामध्ये लगेचच पसरली आणि मोठ्या संख्येने हिंदू जे तरुण मुलं आहेत सगळे एकत्र आले, जमा झाले आणि नगर मनमाड रस्त्यावर त्यांनी रस्ता रोको आंदोलन करण्याला सुरुवात केली. आणि आंदोलन सुरू असताना माझी जिल्हा बँकेची बोर्ड मिटिंग होती. बोर्ड मिटिंगमध्ये असताना मला अमोलजी यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं का कर्डिले साहेब, असं असं राहुरी शहरामध्ये ही घटना घडली. तर मी ताबडतोब इथं आल्यानंतर पाहिलं तर रस्ता दोन्ही बाजूनी पूर्णपणे जाम होता आणि जवळजवळ हिंदू हजार मुलं तिथं रस्ता रोकोला हजर होते. मग त्यांना भेटलो, त्यांच्या भावना समजून घेतल्या. त्यांच्या भावना अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र भावना होत्या. त्यांची मागणी होती का पूर्वीपासून बॉसिंग बाबाचं ही हिंदूचं मंदिर होतं, तिथं हिंदू मोठ्या प्रमाणामध्ये दर्शनाला येत असतात आणि त्याच ठिकाणी व्यायामशाळा म्हणून आपली मुलं व्यायाम करण्याचं काम करत होते. परंतु ते करत असताना जी काय छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याला तोंडाला काळं फासण्याचं काम केलं तर जे काय गुन्हा केला असेल कोणी त्यांना कायदेशीर कारवाई होऊन त्यांना गुन्हा दाखल होऊन अटक झाली पाहिजे असा आपला पोलीस खात्याचे PI Thenge साहेबाला आम्ही विनंती केली. आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधिकारी CSP त्यांनाही सुद्धा आम्ही आग्रह केला आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला लगेचच आम्ही संपर्क केला. त्यांनी मी आज CSP साहेबाला फोन करून तातडीने सांगितलं का ताबडतोब तिथं जाऊन जो काय ज्यांनी चुकीचा जे काय काही केलंय त्याला ताबडतोब अरेस्ट झाली पाहिजे, कायदेशीर कारवाई झाली पाहिजे अशा सूचना त्यांनी दिल्या. तरुण मुलांनी एकच मागणी केली, 2 दिवसाच्या आत हे आरोपी अटक केले पाहिजे आणि 2 दिवसात जर कदाचित हे आरोपी अटक झाले नाही तर बॉसिंग बाबाची जी काय आपण आता तिथं कबर आहे तिथं मात्र आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्याचं काम करू ही भावना आणि ही भूमिका प्रत्येक तरुणांनी मांडण्याचं काम केलं. आणि तिथं गेल्यानंतर त्यांनी सांगितलं का जे काय भोंगे लावले जातात त्या भोंग्यामुळे आजूबाजूच्या लोकांना त्रास होतो, तो बंद झाला पाहिजे. आणि कत्तलखान्याचं मोठ्या प्रमाणामध्ये ही रॅकेट राहुरी शहरामध्ये तालुक्यामध्ये चालतं ते ताबडतोब बंद झालं पाहिजे. म्हणून आम्ही SP इथं पोलीस स्टेशनला आलो की PIला सांगितलं, SP साहेबाला सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ताबडतोब जे दोषी असतील आरोपी त्यांना लगेचच अटक करून कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करण्याचे काम करू आणि ज्या ज्या आपल्या हिंदू भावना व्यक्त केल्या त्या लवकरात लवकर आम्ही त्याचा निर्णय घेण्याचं काम करू असं आश्वासन त्यांच्या माध्यमातून आम्हाला मिळण्याचं काम झालं. तर आता बुवासिंग बाबा जरीच कदाचित कोणी म्हणत असेल तर सर्व धर्मियाचा बाबा होते आणि सर्व धर्मीय त्या दर्शनाला जायचे, जी यात्रा उत्साह असतो ते सगळे एकत्र येऊन साजरी करण्याचं काम करत होते. परंतु जाणीवपूर्वक काही समाजकंटकांनी मला असं वाटतं हे उद्योग करण्याचं काम केलंय, परंतु कायदेशीर त्यांना गुन्हा दाखल होऊन आता आम्हाला SP साहेबांनी सांगितलं जे जे आम्ही फिर्याद दाखल केली ते नॉन बेलेबल जे असतील ते कलम आम्ही लावण्याचं काम केलं, ते काही लवकरात लवकर त्यांना अटक करून त्यांना कुठल्याच प्रकारची सुटका मिळणार नाही अशी त्यांना त्या ठिकाणी आश्वासन देण्याचं काम केलं.